चष्मा आज तुम्ही
हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज सकाळ सकाळ तुम्ही म्हणसाल ताई दाजी उरकून कुठं चालले, तर तुम्हाला सांगते, काल एकादस होती माहिती आहे तुम्हाला, आणि आज होती बारस, तर बारस ही सोडली. आणि काल आम्ही निळकंठेश्वरला मंदिरात पायाही पडायला गेलो, दर्शन घेऊन आलो. रात्री बाळूमामाच्या कीर्तनाला गेलो, तिथं दर्शन घेतलं, कीर्तन ऐकलं. रात्री दहा अकरा वाजता घरी आलो. अकरा वाजता आल्यावरती आपला भुईमुग पेरलेला आहे ना, ती पूर्ण भुईमुग दाजींनी सगळा भिजवून घेतला बघा, सगळं भिजवून घेतला. कारण आता रात्रीची लाईट आहे, सकाळ सहा वाजता जाते, रात्री दहा वाजता येते. तर सगळं भिजवून हे घेतला. आणि आत्ता सध्या आम्ही चाललोय बघा बारामतीला. कारण आहे ना, बारामतीवरून अचानक फोन आलाय, त्याच्यामुळं त्याच्यामुळं अचानक आम्हाला जावं लागलंय.
ते पोरगी मला वाकडं धावते बरं का.
तर स्वीटी कॉलेजवरून आली ती, आज शनिवार आहे, तसं पण तिला ना सकाळची शाळा लागली बघा, सकाळचं कॉलेज आहे.
हसवते मी.
आणि आज अकरा वाजता ती आली, आता बारा वाजलेत. तर आता आम्ही ओ लय उशीर झाला, चला चला
साडेबारा.
चला.
पटदिशी आम्ही बारामतीला जातो. आणि काय कारण कशामुळं आलोय गेलोय ती तुम्हाला तिथं गेल्यावरती सांगतो. तर चला.
आता आपण मामासाठी मिरिंडा घेतोय बघा इथं.
स्लाइस रुपये दोन्ही पण मिरिंडा.
हा द्या मिरिंडा. नाही होय वीसवाला बघा बरं असलं तर.
ते
भांडा
लक्ष नाही.
भेटलंच नाही,
भांडा मी
हा
तीन दुकानात बघितलं, भेटलंच नाही.
आणलंय. तिन्ही दुकानात नाही.
हा
प्रियंका,
उठ चल.
झोपले तर चांगलं.
माझी ताय आली रे तायो.
अरे बघा फायनली.
कशाचा फायनल, कशाचा काय, थांब जरा.
नको नको रडू, नको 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 रडू, नको रडू, नको रडू.
बसा.
प्रियंका कुठे गेली?
तर फायनली बघा बाप्पा आलाय रात्री, त्याच्यामुळे आम्ही गाय गडबड करून पाडदिशी बाप्पाकडे आलो.
प्रियंका,
या बाप्पाची गाडी नेला.
हा गोष्ट अशी की हिला मी खायला आणाय पाहिजे होतं, हीच मला खायला घेऊन आली. रस्त्याने तिकडून मला चौकात पोचल्या, पेन्सिल चौकात मला फोन करते, बाप्पा तुला खायला काय आणू? मी म्हणलं सोमा काय आणू सांगू रे? म्हणला लय ऊन लागतंय, म्हणला थोडं काय तर मिरिंडा आणाय सांग. मिरिंडा आणाय सांगितलं तर हो का शिकलेली शिकलेली मिरिंडाच्या जाग्यावर काय घेऊन आली?
तीन चार दुकानात बघितलं, भेटलंच नाही,
स्लाइस.
कुठंच नाही.
भेटलंच नाही बाप्पा.
सोमा काय स्लाइस घेऊन आली बघ.
पोरगी उठली पोरांच्या आवाजाने आणि म्हणलं की येणार नाही का.
अरे ही कशी सुविधा केली माहितीये का?
कधी म्हणली?
हा
हा
कालच म्हणलं मी नाही येणार.
तसलं त्यांना जमत नाही, ह्यांना फक्त स्लाइस
आग
होय व, मी काल
आवडतं.
हा
स्लाइस
म्हणलं, कालच म्हणलं होतं या मला म्हणलेलं काम आहे रानात.
तुझ्या नावाखाली आता तुला सांगतो, आणली इथं
अग
म्हणजे
स- समधी पेत्यान.
पण पण बाप्पा येणार आहे म्हणून मला माहित नव्हतं. बाप्पा अचानक आलाय, त्याच्यामुळे मी पण अचानक आली.
माहित नव्हतं होय. मग मी म्हणले असते काल, मला काय माहित तुम्हाला माहित नाही म्हणून.
तुला माहित होतं बाई?
नाही माहिती होतं सत्तर तारखेला येणार आहे म्हणून सांगितलं होतं, पण ते लक्षातच
कुणाच्या ध्यानात नाही.
हा पाणी आणते, बोलत
नव्हतं माझ्या पण.
आणा आणा.
होते.
पाणी दे दाजीला, चहा ठेव दुधाचा.
आणि हे सगळा डाव आहे, मला कळालंय. हे ऍक्च्युली तुला प्यायचंय.
अयो
होय सुटे, खरंय खोटं आहे?
हा खरंय. काय
कुणाला प्यायचंय?
मला
हिनेच आणलं ना मुद्दामून.
नाही व तीन दुकानात बघितलं, कुठंच नाही.
काय करत होती? कुठे गेली?
प्या.
चहा का वाईट
दुर्गा माऊ
मग गुढीला का नाही आणलं?
होय, अचानकच आली आत्या आत्या.
मला जायचं कामावर, मी कुठे लागलो काय करू?
होय.
बाप्पा कामावर चाललाय ग आज, आजच्याच दिवस आहे ना,
गलासात होता.
पाणी
थोड्या वेळ जाणार आहे त्याच्यामुळे काय कर.
प्या नको मला तो का.
मी आली उन्हात तानात, मग निवांत फॅन खाली झोपलाय आणि मला पाणी प्यायचं स्वतः पिते.
चार मिनिटं दाखवतोय यायला.
तुला पाणी पाहिजे.
कसं तुम्हाला रात सांगितलं होतं म्या, मी रात्री येणार आहे, तर तुम्ही आता मी जायच्या टायमाला कसं काय आला?
हा, कधी सांगितलेलं?
मी आता पाच मिनिटात निघणार आहे.
हा, पाच मिनिटात.
हा
मी तुझा फोन आलता ना बाप्पा, भाजी भाकरी स्वयंपाक धुणं भांडी सगळं काम तुझं तुझं काय सुद्धा झालं नव्हतं.
प्रियंका जा जेवायला आण.
आणते की
उपाशी काय?
उपास उपास सुद्धा किती गडबडीने सोडला माहिती
आताच हे जेवण करून उठल्यात दोघ जण.
आ
कालची एकादस.
तुम्ही आताच उठलात म्हणलं, ताईंना सांगते की उठा जेवायला, आताच झाला
अय आण जेवण, चल जेवायला.
तुझ्यासाठी ना मुगाचं मेद आणलं या.
स्वयंपाक.
काय काय दाजी काय आणलंय?
म्हणजे काय दुर्गाला रडा.
मेदग.
मुगाची भाजी ते मेदग म्हणते त्याला.
आता असं काहीतरी शुद्ध मराठी भाषेत बोलत जा ग, मेद ग मुद ग काय
मेद मेद आणलं या.
आणू का स्प्राईट आणू का प्यायला? मी आलो स्प्राईट घेऊन आलो.
हाय की हे.
आणलंय किती स्लाइस
हे काय पोरं प्यायला आणू नको, स्प्राईट आण.
हा, आणा स्लाइस स्प्राईट.
दाजी आलेत का?
स्प्राईट
स्प्राईट नाही बरं, स्प्राईट नको, स्प्राईट नाही बरं, पित झाले
मग काय ना थम्सअप.
दुसरं काहीतरी बघ.
हा. काय म्हणता?
नटापटा करा.
नटापटा करायचा आहे. आई आली बघा इकडं.
ए चला ताई
आणि इकडे बघा आता ना मामा निघालेत बघा बस स्टँडला.
दाजी
आणि मामासाठी ना इकडं मामीने बनवलाय बघा स्वयंपाक, तिकडे डबा न्यायला. हाताला भाज नाही. इकडे बघा, इकडे गेले चपात्या आणि इकडं बटाटा करते बघा मम्मी. तर मी बटाटा चिरून दिलाय बरं का.
हम्म लय गडबड करा, अर्धा तास राहिला होता मग पटकन उरकले.
<laughs> हा,
ह्याला वापलू दे अजून.
वापलू द्या. तर आताच मम्मीने पप्पांनी जेवण वगैरे केलं सगळ्यांनी.
तेल टाकू का नको मला आता?
आणि इकडं बघा आपण आणलेला डबा इथे ठेवलाय.
मसाला टाकायचा आहे ना साईडला घे मसाल्याची.
आणि बघा ह्यांचं चाललंय कसं घाई गडबड, मामाला जायचंय.
आता काय
इकडे बघा कृष्णा आलाय. कृष्णा, ए कृष्ण्या, काय करतो तू? ते बघतो आई कार्टून बघतोय. तर पप्पा तुम्ही जायचं काय मामा सोडवायला?
हो बघू.
बघू नटापटा करतायत.
नटापटापट लागत आहे.
होय. मी तर अशीच आहे बघा.
ऐ तुमचं काय चाललंय?
त्यांचं चाललंय कार्टून बघायचं, सगळं येतं ह्यांना.
ऐ ऐ कार्टून.
आणि आपली दुर्गा बघा शेजारच्या मावशींकडे गेली, तिकडं झोपली. नाही तर मामीला अजिबात काम करून दिलं नसतं, लय राडा घालते. झोपी गेली बघा इकडे बघा कसं काय चाललंय.
हम्म झोपवले ती एक लय भारी झालं.
<laughs> हा,
त्या ताईने झोपवले, इथं लय काना होता सगळ्यांचा. लय उकडतंय, लय म्हणजे लय उकडतंय त्याच्यासाठी.
लय गरम होतंय. आणि फॅन जर लावला तर गॅस बंद पडतोय.
ताई चालली
चला चला.
आपण चिकली खाल्ली.
तर मामा मग कस काय?
बरे पोरे, आता काय तवा झालंय गेलं, आता काय.
होय, चला की ड्रेस आणायला. मग असे म्हणलात की
काय
ड्रेस आणा चला की म्हणलं, मगाशी म्हणलं की.
आताशी आठवलं होय तुला? बघ आता मला म्हणलं नाही हिला चुक
मग काय
परत लक्षात येतं तुझ्या.
चुकून पण हिला म्हणायचं नाही की बाबा बाळा तुला काय पाहिजे का, नको म्हणते, नको नको.
काय पाहिजे?
आणि तासाने येऊन म्हणते मग तुम्ही काहीतरी म्हणलं होतं ते आता आठवलंय मला.
बर तुझं धाडस होतं का तिला सुभद्रा मॉल मध्ये घेऊन जायचं?
<laughs> स्वप्नात नेतो की
सुभद्रा मॉल मध्ये
स्वप्नात.
स्वप्नात.
तुला वहीवर पेनवर का ही समुद्र मॉल इकडनं आपण वळलो, ही पेन्सिल चौक, आणि आपण समजा गेलोय उड्या हाण दोन.
चला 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 बाहेर चला, बंद व्हायला लागलाय.
झालं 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 ती मध्ये.
पांडा बाबा गेला की आता मामासाठी काय झालं काय?
हा नाही
डाव हुकला म्हण की माहीतच नव्हतं तिला, नाही तर तिकडेच उतरली असती ती.
डावकला नको, मी सोडलं असतं बाई. मग इकडं बघा मस्तपैकी मामाने कलिंगड आणलेलं. आता आप्पा हे खाऊन गेलं बघा कसं काय राडा पडलाय.
आज सकाळपासून राडाच आहे सकाळपासून.
आणि हा इकडं बघा कुठे गेलं कलिंगड तर गेलं. स्टिंग आणली बघा माझ्यासाठी.
काय असेल खाली?
होय नाही जाऊ द्या.
काय नाही
हम्म ऐ तू का केस सोडल्यात?
अगं गुतडा काढायचाय ग.
होय
हा येताना गाडीवरती सगळी केस इसकटलेली ना.
हम्म मी तर कसली माझं तर कसलं झालंय लुक, माझी माझी मला ओळखू नाही.
का कांगवा कुठे?
हे बघू ते काय करतात. हो शॉर्ट व्हिडिओ बघतात.
जाऊ दे, कांगवा पण भेटा नाही कुठे काय माहिती.
अय कुसिया पप्पा तुला सोडून गेला काय मॉलला? होय र आपा बी गेलं तुला सोडून गेलं की आपा माहिती का तुला तुला तो कोम्या तर अय ओमड्या बघतात सगळे काय नाही खरं. तर चला आता इथं ब्लॉकला एंड करतो आम्ही. उरकतो, मामाला जायचंय.
रील्स बनवायची मामाला.
हा रील्स बनवायचे ते काय मामाने गोळा करून नेलं तिकडे पप्पाला मामाला. भूताचं बघतात तर कसं काय
अयो काय गाडीवरती गुतडा होतोय गे.
आम्हाला ना मग अशी लय भारी हरणं दिसली पण ना लय उशीर झालता ना त्यामुळं थांबलोच नाही तर आहे का नाही का.
हा मामा म्हणलं अडीच वाजता मी जाणार आहे, त्याच्यामुळे घाई गडबड करून आलो.
आता पर साडेतीन वाजता आल्या.
काय ग
हा साडेतीन वाजल्याच.
चार आता जाणार आहे मामा.
हा ना आता जायचं बघा मामा
हम्म मीठ टाकलं या.
आणि समा पांडू मामा आणि मामी गेल्यात बघा मॉलला कपडे हे घ्यायला.
कपडे कपडे आणाय गेला.
काय माहिती आता फक्त जा जायचं म्हणलेत.
हा फोन आलता.
हम्म तर चला आता इथं ब्लॉग लाईन करतो. आणि ह्यांची चालली बघा रील्स बनवायची तयारी. मामाला रील्स बनवायच्यात काय आता मग?
मला येत नाही, तुम्हीच बनवायच्या.
होय आज तुम्ही कुठं? जम्मू काश्मीरला?
यायचं का?
नको बाबा नको.
चाल की नेतो तिकडं, जा फिरत फिरत.
फिरवतान का तुम्हाला? तुम्ही फिरवतान का मला तिकडे गोळ्या घालत बसतान तुम्ही तिकडं?
नाही बाबा,
हा जाऊ आपण ट्रिप काढू एखादी.
एक आणि एक सांग.
<laughs> काय नाही मला माहिती.
सांग की हसते काय? एक आणि एक किती? दोन.
हो, एक आणि एक अकरा असते.
एकावर एक अकरा.
नाही तरी पण अकराच आहे का नाही पप्पा? हा म्हणा. मैं क्या मेरे बिना.
किती यायचं?
होय आई, तुझं काय दोन शब्द? आले आल्या मिठी मारली, माझं पिल्लू आलं, माझं पिल्लू आलं म्हणून.
काय नाही आले. होय. आले आले मला कळलं, ताई आली, सीट आली तिथं. मग मला तिथं कुठं दम निघतोय.
होय.
आपण का मित्र आहे?
<laughs>
पांडुरंगाला तिकडं आपाला बोलवलं, सोमाला बोलवलं, सोमा काय थांबला नाही, डोकं नटापटा करत.
नटापटा करस तर.
मग मग आपा म्हणलं थांब आपण मागणं जाऊ. मग आपाच्या गाडीवर आली. जेव्हा तुम्हाला बघितलं तेव्हा मला बरं वाटलं.
हा. होय.
माझं पिल्लू आलं, पिल्लूचं पिल्लू आलं.
पिल्लू आलं. हिच्या आईपाशी गेलं की हिच्या आईला म्हणायचं हो तुझं पिल्लू तिथं आहे, तिचं पिल्लू इथं आहे, माझं पिल्लू तिथं आहे.
सगळे पिल्लच आहे ती. म्हातारी झाली तर पिल्लच.
मग काय,
मग आपापल्या आईला पिल्लूच असतं की.
चला.
मग काय तुझं का बरं आहे का?
माझं बरं आहे की.
शाळा काय म्हणते?
शाळा होय, शाळा लय काय काय म्हणती या.
शाळा काय म्हणते?
शाळा म्हणती
म्हणती परीक्षा आली अभ्यास कर म्हणती.
सुट्टी बिटी का घालते तुला?
सुटे तू फिरायला जा उन्हाळ्याच्या सुट्टीत.
हा म्हणती म्हणती.
शाळा म्हणते ना.
हा आव.
सिद्ध्या चल, शिड तुझी रील बनवायची, आम्ही दोघं बनवायची.
बर चला मी उरकते आणि इथं ब्लॉक लाईन करते. तर चला बाय बाय.
मामाची तुझी बनवायची बाई.
हा.